प्रश्न पहिला आहे 150% म्हणजे जे काही 20 प्रश्न आले ते 20 प्रश्न आपण इथं सोडून घेणार आहोत. तर 150% म्हणजे 150 लिहायचं वर, ठीक आहे, आणि खाली काय लिहायचं? 100 लिहायचं. हे बघा, हे 100 <laughs> टक्के म्हणजे 100. या टक्के चिन्हामध्ये 100 आहे बघा. या टक्के चिन्हाला असं उभं केलं ही रेष आणि वर दिली 0. टक्के म्हणजे 100, टक्के म्हणजे आहे की नाही? टक्के चिन्हामध्ये 100 आहे की नाही? टक्के म्हटलं की 100 लिहायचं, मग खाली 100 लिहायचं. मग वरती एक शून्य आहे ना, तो एक शून्य कटवायचा, खालचा एक शून्य कटवायचा. कटवला? ओके. पुढे लिहा, वरती इथं 15 लिहा आणि खाली 10 लिहा. खाली 10 म्हणजे एकावर एक शून्य आहे म्हणून काय करायचं, उजवीकडून एक अंक सोडायचा, कारण एक शून्य आहे म्हणून खाली एक शून्य आहे म्हणून वरती एक अंक सोडायचा, इथं दशांश चिन्ह द्यायचं आणि मग याचं उत्तर येईल 1.5, 1.5. चलो ठीक आहे. 19चाच प्रश्न आहे. प्रश्न आहे दुसरा, 5,84,356 या संख्येतील 5 5च्या स्थानिक मूल्यांची, मूल्य म्हणलं काय, किंमत म्हणलं काय, सारखंच. हा, स्थानिक मूल्यांची बेरीज किती? आपल्याला स्थानिक किंमत माहिती आहे शब्द, पण इथं मूल्य टाकलाय, मूल्य म्हणजे पण सारखंच. मग आता मला सांगा, 5ची स्थानिक किंमत, या 5ची स्थानिक किंमत किती आहे रे? किती? 5 लाख. कसं करायचं? हे 5 लिहायचं आणि याच्या पुढे किती अंक आहेत? 1 2 3 4 5, 5 शून्य लिहून टाकायचे. 1 2 3 4 5 शून्य लिहिलं, लिहिले का? आता दुसरा 5 कुठे आहे? हे एक 5 झाला, हा एक 5 आहे. ह्या 5ची स्थानिक किंमत किती आहे? मग हे 50 आपल्याला बेरीज करा म्हटले, इथं बेरजेचं चिन्ह द्यायचं, बेरजेचं चिन्ह दिलं आणि म्हणून हे 50 आहे ना, 50 इकडे लिहायचं नाही, का काही लोक इकडे लिहितात, हे गेलं चुकून, इकडे लिहायचं का नाही, आपल्या उजव्या हाताकडून लिहायचं इकडं, हा मग इथं नाही लिहायचं, इथं लिहायचं, ठीक आहे. आणि करायची बेरीज, 0चा 0, 5चा 5, 0 0 0 5, म्हणजेच किती? 5 लाख, 5,50,000. बघा तुम्ही डायरेक्ट इथेही करू शकलो असतं. बघा तुम्हाला पर्याय दिले जातात पर्यायामध्ये, हे बघा हे 5 लाख कळलं तुम्हाला, हे 5 लाख आणि 50, 5,50,000, 5 हे 5 लाख आणि हे मध्ये 50 टाकले, 5,50,000, इथंच उत्तर तुम्हाला कळलं, समजलं? ठीक आहे. दुसरं बघा प्रश्न तिसरा आहे, नवोदय विद्यालय 2019च्या परीक्षेमध्ये आलेला. एका खोक्यामध्ये, खोका आहे, 500 अंडी आहेत. किती अंडी आहेत? 500. 3/25, 3 अंश छेद 25 फुटली, त्याच्यातली काही अंडी फुटली, समजा आणता आणता फुटली असते. उरलेल्या अंड्यांपैकी 3/5 अंडी विकली तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती, असा प्रश्न आलाय. पोरांनो पहिल्यांदा काय करायचं बघा, 500 अंडी आहेत ना, तर 500 अंडीची 500 अंडी लिहून घ्या इथं अशी 500. त्यापैकी किती अंडी फुटली? 3/25. इथं गुणाकाराचं चिन्ह द्यायचं, दिलं, आणि वरती किती लिहायचं? 3/25 लिहायचं बेटा. 3/25 लिहिलं, मग 25 एक 25, 25 दोन्ही 50, आणि 25 न शून्यला भागलं तर भागाकार 0 येतो, 25 0 0, म्हणजे सर्व कटलं. आता इथं काय राहिले सांगा बरं तुम्हाला, 20 गुणिले 3 राहिले, राहिले का? मग 20 गुणिले 3 जर आपण केलं तर त्याचं उत्तर येतं 3 0 0, म्हणजे 3 न कोणत्याही संख्येला गुणलं, सॉरी 0 न कोणत्याही संख्येला गुणलं तर गुणाकार किती येतो? 0. 3 दोन्ही 6, म्हणजे 60 अंडी फुटली. किती अंडी फुटली? 60 फुटली.
तर मला सांगा, 60 अंडी फुटली तर ह्या 500 मधून 60 अंडी फुटली तर किती अंडी शिल्लक राहिली? किती? 440 राहिली. बघा बरोबर, आपलं तोंडी चाललं पाहिजे. 60 अंडी फुटली तर किती अंडी शिल्लक राहिली?
440.
440 अंडी शिल्लक राहिली. काय ही फुटलेली अंडी आहेत. तर हे 440 पैकी म्हणजे आता उरलेल्यांपैकी म्हणजे 440 पैकी, इथे मी लिहितो, हे 440 पैकी 4/5 अंडी विकली, 4/5, 4 लिहावरती खाली 5 लिहा. मग इथं बघा, हे परत भागाकार करायचा, ही वरची संख्या म्हणजे वरचे भागाकार करायचा, 5 1 5. हा आता आपण डायरेक्ट करू ना, 5 1 5, पंचाटी 40, 44ला भाग जातो का आपला? जातो. तर त्याच्या आधीची संख्या घेतो आपण, पंचाटी 40, 44 मधून 40 गेले किती राहिले? 4. आणि इथे 4 लिहिलं आपण तर इथे किती झाले? 40. मग पंचा आठी 40, परत 8 राहिला. कळलं का? त्याच्यानंतर मग इथं काय राहिलं रे? 88 गुणिले 4 राहिला. राहिला का? 88 गुणिले 4, 88 गुणिले 4 हे जर आपण केलो तर आपलं उत्तर हे 4 8 32 चे मी किती लिहू? 2. हातचे किती? 3. 4 8 32, 32 आणि 3 32, 33 34 35. किती? 35. इथं 35. म्हणजे उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे रे बेटा? 352. उरलेल्या अंड्यांची संख्या आहे 352. कळलं का? चलो बहुत बढिया. ठीक, लक्ष द्या. नवोदय 2019 मध्ये आलेला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चौथा. आतापर्यंत 3 प्रश्न आपण बघितले. 5045 ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? 5045 ग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? इकडे लक्ष द्यायचं आहे, इकडे लक्ष द्यायचं. बघा, आपण प्रॅक्टिस घेताना तुम्हाला मी शिकवलं होतं, जे एककाचे घर आहेत, एककाचे घर किती आहेत? 7 है ना. मिली, सेंटी, डेसी, ग्रॅम, हा डेका, हेक्टो, किलो है ना, असे 7 घर आहेत. आणि 7 आपण मुलं उभा राहून ते तुमच्याकडून करून घेतलं होतं. घेतलं होतं का नाही? मिली म्हणजे सर्वात लहान का मोठा? मिली म्हणजे सर्वात लहान असतं, बरोबर. आता इथं ग्रॅम म्हणले तर हे ग्रॅम आपण असं मध्ये लिहूया, ग्रॅम असं मध्ये लिहूया. मग मला सांगा, ग्रॅमच्या उजवीकडे, ग्रॅमच्या उजवीकडे आपण इकडे जाऊ लागलो, इथं काय राहतं रे? डेसी राहतं, शाबाश. त्याच्यानंतर आणखी त्याच्या पुढे गेलं तर सेंटी, त्याच्या मागे मागे सेंटी, आणि इकडे असतं मिलीजुली. काय राहतं? मिलीजुली. मिलीजुली, मिलीटिली, मिलीटिली म्हणा तिला, मिलीटिली, <laughs> ते लहान असतं. ठीक आहे, ग्रॅम. त्यानंतर इकडं डावीकडे जर गेला तर इकडे इकडे जाऊ लागलं तर हा मोठा होतो. ग्रॅमच्या नंतर इथं डेका, डेका, त्याच्यानंतर डेकाच्या मागे हेक्टो, आणि सर्वात मोठा काय असतो? किलोग्रॅम असतो, किलोग्रॅम. आहे का लक्षात हे? आहे का लक्षात हे? हा, deca, kilo, hecto, deca, gram, deci, centi, milli. मग आता आपण काय करायचं? आता काय करायचं बेटा? तर हे शेवटचा अंक आहे ना, शेवटचा अंक, त्याच्या पुढे काय म्हणले? ग्रॅम. मग शेवटचा अंक ग्रॅम म्हणले ना, तो शेवटचा अंक तिथं लिहायचं ग्रॅमच्या खाली.
लिहिला. त्याच्यानंतर मग इकडं आता आपल्याकडे किलो विचारले ना, किलो विचारलं ना, मग किलोकडे जायचं. तर मिली विचारलं तर मिलीकडे गेलो असतो आपण, कळते का? मिली विचारलं तर मिलीकडे गेलो असतो, पण आपल्याला कुठे विचारले? किलो विचारले, मग किलोकडे यायचं, किलोच्या घराकडे. मग आता इथे हे 4 कुठे लिहायचं? डेकाच्या घरात. 0 कुठे लिहायचं? हेक्टोच्या घरात. आणि 5 कुठे लिहायचं? किलोच्या घरात. मग मला सांगा बरं किती झाले, किती किलो झाले? किती किलो? 5 किलो. हेक्टो काहीच नाहीये. आणि डेका किती झाले? 4 डेका. आणि ग्रॅम किती झाले? 5. म्हणजे हे 45 ग्रॅम झाले टोटल, बरोबर? हे 4 डेका आणि 5, 45 ग्रॅम, म्हणजे 5 किलो 45 ग्रॅम हेच उत्तर येतं, बरोबर का? 5 किलो आणि 45 डेका नाही बेटा, ग्रॅम, 45 ग्रॅम. ओके, डेका म्हटलं तर 4. ओके, राहील का लक्षात? पुढचं घेऊ.